नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एक छोटासा पॅटर्न बघणार आहोत आणि त्या पॅटर्नपासून तोरण किंवा रुमाल दोन्हीही तयार करता येते. ते कसं करायचं तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हळूहळू करून सांगणार आहे. त्याआधी हे छोटंसं पॅटर्न आपण बघूया. बराच गॅप होतो आहे व्हिडिओमध्ये, दोन व्हिडिओमध्ये थोडंसं टाईमचं नियोजन होत नाही आहे, त्यामुळे हा गॅप होतो आहे. पण केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडले की ते लाईक करा, तुमच्या कमेंट्स मला कळवा, म्हणजे जेणेकरून नवीन नवीन तुमचे सजेशन माझ्यापर्यंत पोहोचले की मला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर ते दुरुस्त करता येईल. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओके, सुरुवात करूया. पांढरा हा पिवळा धागा आणि हा हिरवा धागा आहे. हे तोरण तुमच्याकडे जे शिल्लक राहिलेले धागे आहेत तोरण तयार करून, रुमाल तयार करून त्या धाग्यातनं केलं तरी चालेल. मी असं थोडे थोडे जे धागे राहिलेले आहेत त्यातनंच हे करणार आहे. आणि हे छोटंसं फुलपाखरू आहे जे आपण आज कसं विणायचं ते बघणार आहोत. ठीक आहे, सुरुवातीला 5 साखळ्या घ्यायच्या आणि प्रत्येक पॅटर्न तयार करताना वेगवेगळे कलर घ्यायचे. मी आता हा एक फुलपाखरू जर मी या 3 कलरचं केलं तर दुसरं वेगळ्या कलरमध्ये, एक फुलपाखरू मी केलेलं आहे, हे लाल कलरमध्ये केलेलं आहे. तसंच हे दुसरं आहे ते या 3 कलरचा वापर करून 2 कलरमध्ये 3 कलरमध्ये तुम्हाला हवा असं ते करू शकतो आपण. हे 2 झाले, 3, 4 आणि 5. पहिल्या साखळीत मुकाखांब घालून हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3 आणि या राऊंडमधनं खांब, एक साखळी, पुन्हा 2 खांब, 2 2 खांब विणायचे आणि त्या प्रत्येक खांबांच्या मध्ये 2 खांबानंतर एक साखळी, परत 2 खांब, 2 खांबानंतर एक साखळी, असं हा राऊंड पूर्ण करायचे आहेत. आणि असे आपल्याला 14 खांब तयार करायचे आहेत. ओके, एक साखळी, पुन्हा 2 खांब, एक साखळी, पुन्हा 2 खांब, असे 14 खांब विणून घेऊया आपण. ठीक आहे, 4 5 6 7 8, हे 14 खांब विणून झाले. सुरुवातीला ज्या 3 साखळ्या घेतलेल्या होत्या त्याच्या तिसऱ्या साखळीत 14 खांब झाल्यानंतर एक साखळी, सॉरी, आणि पुन्हा ते 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे मुक्का खांब घालून हा राऊंड पूर्ण करायचा. एक साखळी, ओके, धागा बाजूला ठेवूया. आता आपण हिरवा धागा घेऊया. हा जो मधला गॅप आहे तिथे हा धागा जॉईन करायचा. 3 साखळ्या, 1 2 3, पुन्हा तिथेच एक खांब, पुन्हा 1 2 3, 3 साखळ्या, पुन्हा सेम तिथेच 2 खांब. आता पुन्हा जो एक साखळीचा गॅप आहे तिथेच 2 खांब, 3 साखळ्या, 3, 3 साखळ्या, पुन्हा तिथेच 2 खांब, पुन्हा सेम एक साखळीच्या गॅपमध्ये डायरेक्ट खांब घ्यायचा, 2 खांब, 3 साखळ्या, 2 खांब, अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करायचा. 1 2 3, पुन्हा 2 खांब, डायरेक्ट 1 2 3, अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेऊया. हा राऊंड इथे पूर्ण झाला.
पुन्हा पिवळ्या कलरचा धागा आपल्याला बरोबर मध्ये जॉईन करायचा आहे. ओके, आणि हा जो 3 साखळीचा गॅप आहे तिथे 6 खांब विणायचे आहेत. 1, 2, 3, 3, 4, 5, 6. पुन्हा 2 साखळ्या, पहिल्या खांबावरनं हा मुका खांब, पुन्हा 6 खांब, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. पुन्हा हा जो मधला गॅप आहे तिथे मुका खांब घ्यायचा. ओके, हे पान तयार झाले. हे अशा पद्धतीने हा पूर्ण राऊंड पूर्ण करून घेऊया. ओके, हा राऊंड असा पूर्ण झालेला आहे. हा जो धागा आहे कट केलेला तो आतल्या साईडने घ्यायचा. ओके, आणि ह्या ज्या पाकळ्या आहेत ह्या 3 पाकळ्या पाठीमागे आणि 4 पाकळ्या पुढे, हे अशा पद्धतीने. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा धागा आहे तो साखळी घ्यायची आहे जी आणि बरोबर इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हे फिरून फिरून यायला पाहिजे इथपर्यंत, एवढ्या साखळ्या घ्यायच्या. 12, ओके, 13 14 15 16 17 18 19 20 21 22. 22 खांब विणून घेतलेले आहेत. ओके, हे असं ॲडजस्ट करायचं सगळं व्यवस्थित सरकून. आता 1 2 3 4 5 6 7 8, 8 साखळ्या घेतल्या. 8 साखळ्यानंतर 1 2 3 चौथ्या साखळीत मुका खांब घालायचा, फिरवून घ्यायचं आणि प्रत्येक साखळीत जर असं हे जी प्रत्येक साखळी आहे त्यात मुका खांब घालायचा. हे अशा पद्धतीने पुन्हा मध्ये एक मुका खांब, पुन्हा 8 साखळ्या, 1 2 3 4 5 6 7 8. तिसऱ्या साखळीत मुका खांब. आणि आता प्रत्येक साखळीत मग अशी मी जसं दाखवलं की नाही तसा मुका खांब न घेता सिंगल घ्यायचा. ठीक आहे, म्हणजे ते जाडी कमी दिसते, आकार व्यवस्थित येतो.
बाई बाई, थंडी का असते.
हे अशा पद्धतीने. एक साखळी आणि धागा कट करायचा. हा जो धागा आहे तो आतल्या बाजूने घ्यायचा. हे अशा पद्धतीने आपलं फुलपाखरू तयार झालं आहे. हे अशा पद्धतीने फुलपाखरू तयार झालेले आहे. असे बरेच तयार करायचे जेणेकरून आपल्याला त्याचा वापर तोरणात करता येईल. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.